बघा, देशाच्या सर्वोच्च न्यायालयात लखीमपूर खेरी प्रसंगाचा घटनेचा ची दखल घेतली, सुमोटो सुनवाई सुरू केली. केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारनं अजूनही त्या संदर्भातले जे प्रमुख गुन्हेगार आहेत, ज्यांच्या संदर्भात सगळे पुरावे, व्हिडिओ, ऑडिओ, जे जे हवं आहे पुराव्यासाठी ते समोर येऊन सुद्धा सरकार कोणाला वाचवत आहे आणि कोणासाठी? शेतकऱ्यांच्या खुन्यांना वाचवते सरकार. मग कशाकरता तुम्ही अश्रू ढाळता शेतकऱ्यांसाठी? पण देश सर्वोच्च न्यायालयाचा आभारी आहे. या गंभीर घटनेची दखल देशाच्या न्यायालयाला घ्यावीशी वाटली, त्या संदर्भात सुनावणी होईल आणि आम्हाला खात्री आहे की सर्वोच्च न्यायालय जे मृत झाले, ज्यांना चिरडलं गेलं, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय देईल. त्याचाच निषेध आणि त्याचा धिक्कार म्हणून त्या घटनेचा महाराष्ट्रामध्ये 11 ऑक्टोबरला महाविकास आघाडीनं जो बंद पुकारलेला आहे तो राजकीय बंद नाही, तर ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर दमनचक्र सुरू आहे गेल्या 2 वर्षापासून, मग गाझीपूर बॉर्डर असेल, सिंघू बॉर्डर असेल, हरियाणातला हल्ला असेल किंवा कालचा लखीमपूर खिरीचा हल्ला असेल, त्या प्रकारे हे सगळं सुरू आहे. त्याचा निषेध, त्याचा धिक्कार म्हणून महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीनं 11 ऑक्टोबरला शेतकऱ्यांना संवेदना म्हणून हा बंद पुकारलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, महाविकास आघाड़ी ने 11 तारीख को बंद बुला है.
जिल्हा पंचायत.
जिस तरह से इस देश पर किसानों को ऊपर, मजदूरों को ऊपर, गरीबों को ऊपर दिन ब दिन हमला हो रहा है, हत्याएं हो रही है, उसका एक निषेध, उसका धिक्कार करने के लिए, किसानों के साथ हमारी संवेदना जताने के लिए महाराष्ट्र की जो सरकार है, महाविकास आघाड़ी का जो गठबंधन है, उसने 11 अक्टूबर को बंद का ऐलान किया है, जिसमें शिवसेना है, कांग्रेस है और नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी भी शामिल है. और मुझे लगता है ये कोई राजनीतिक बंद नहीं है, ये हमारा कर्तव्य है देश के सभी नागरिकों का. जिस तरह से हमारे देश में गाजीपुर से हरियाणा तक और कल लखीमपुर खीरी तक जिस तरह से किसानों की हत्याएं हो रही है, तो देश को दिखाना पड़ेगा कि हम सब किसानों के साथ एकजुटता से खड़े हैं.
सर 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 राज्य सर, हा जो शेतकऱ्यांविषयीचा जो कायदा आणलेला आहे त्याला स्थगिती दिलेली आहे, सुप्रीम कोर्टानंही सांगितलेलं आहे, तरीसुद्धा
सर, बीएमसी चुनाव जवळ आहे.
नाही, मला असं वाटत नाही, नाही नाही, ही चुकीची माहिती आहे.
अजूनही आंदोलन सुरूच आहे.
स्थगिती दिलेली नाही. केंद्रानं चर्चा करावी लागेल आणि हे संपूर्ण कायदे हे मागे घेण्यासंदर्भात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.